नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे गाव शेंदुरवादा, तालुका गंगापूर, जिल्हा chatrapatisambhajinagar. तर अ, मी योगेश्वर आहेर. आपण जो आता प्लॉट बघतायत हा नुझिवीडू सीड्स या कंपनीचा आद्या या वाणाचा प्लॉट आहे. आणि आद्या हे जे वाण आहे नुझिवीडू सीड्सचं, हे लवकर येणारं वाण आहे. लवकर येणारं म्हणजे एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये अ, आपला नव्वद टक्के कापूस हा घरामध्ये येऊन जातो. तर आपण ज्या प्लॉट आज हा बघतोय या प्लॉटला आज जवळपास सत्तावन्न दिवस पूर्ण झालेले आहे आणि सत्तावन्न दिवसामध्ये आपण बघू शकता की या आद्या या वाणाच्या झाडाला जवळपास पंचावन्न ते साठ पाते परिपूर्ण लागलेले दिसत आहेत आणि दोन ते तीन बोंड आपल्याला याला परिपक्व झालेले दिसून येत आहात. आणि आद्या हे जे वाण आहे हे सकिंग पेस्टला टॉलरंट आहे. याच्यावर जे रस शोषण करणारे किडे फार कमी प्रमाणात येतात. तर ह्या हप्त्याचा माझा शेतकऱ्यांना सल्ला राहील की मागच्या दोन हप्त्यापासून ढगाळ वातावरण असल्या कारणानं मागच्या हप्त्यामध्ये आपल्याला फुलकिड्यांचा आणि मव्याचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून आला होता आणि ह्या आठवड्यामध्ये आपला आजचा हा सातवा प्लॉट आहे. तर आपण जे मागे सहा प्लॉट बघितले त्या सहाही प्लॉटवर आणि या सातव्या प्लॉटवर सुद्धा आपल्याला तुडतुड्याचा अटॅक दिसून येत आहे. तर आपला जो आद्या वाण आहे त्या आद्या वाणावर आपल्याला कोणताही सकिंग पेस्टचा मोठ्या प्रमाणावर अटॅक दिसत नाहीये, परंतु आपण जर शेजारी बघितलं तर चेक वाणावर आपल्याला तुडतुड्याचा अटॅक जाणून येत आहे. आणि आपण बघू शकता की तुडतुड्याचा अटॅकमुळे काय होतंय की वरती कोकडल्यासारखी पानं दिसतात. तुडतुड्याचा अटॅक ज्यावेळेस हेवी असला त्यावेळेस वरती पानं कोकडतात. तर आपण बघू शकतात वरती पानं कोकडलेले आहेत आणि आपल्याला दोन ते तीन तुडतुडे पाठीमागं या दिसत असतील. तर शेतकऱ्यांना विनंती आहे की या तुडतुड्यांच्या इलाजासाठी आपण फ्लुनिकामाइड सारखे औषधं फवारावे आणि त्यामध्ये बुरशीनाशक आवर्जून ठेवावे आणि फवारणी करते वेळेस काळजी घ्यावी. ढगाळ वातावरण असल्यास फवारणी करू नये. ढगाळ वातावरण असल्यामुळे कोणताही औषध प्रभावीपणे काम करत नाही. आणि इथून पुढे जे आहे आपल्याला अळीनाशक घेणं गरजेचं आहे. तर प्रत्येक स्प्रेमध्ये शक्यतो अळीनाशक घेण्याचा प्रयत्न करावा आणि बुरशीनाशक कंटिन्यू पाऊस असल्यास बुरशीनाशक सुद्धा इथून पुढे आपण प्रत्येक फवारणीत ठेवावं. आणि असेच तालुका वाईज आपल्याला व्हिडिओ बघण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि इथून पुढे येणारे व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघावे. धन्यवाद.